आता फक्त एवढंच सांगतो, कुणाच्याही प्रेमात पडायच्या अगोदर फक्त एकदा तुझ्या आई वडिलाचा विचार कर. पोरीनो, तुमचा लाड पुरवण्यामध्ये बापाला कळत नाही वर्षामागून वर्ष कसं निघून गेली. तुमचा लाड पुरवण्यामध्ये बापाला कळत नाही वर्षामागून वर्ष कसं निघून गेली. एक दिवस आई सांगते, अहो ऐकलं का, पोरगी मोठी झाली, वयात आली. पोरीनो लक्षात ठेवा, आनंद होतो बापाला पण आईला वाटते भीती. आनंद होतो बापाला पण आईला वाटते भीती. रोज समजावून सांगत असते बापाला, बाईपण आणि आईपण अवघड असते किती. तुमची आई सांगत असते, अहो पोरगी मोठी झाली, आनंदाची गोष्ट आहे, पण एवढं पण सोपं नाही. तिला जपायला हवं, तिला सांभाळायला हवं. अजून नादान आहे, अजून अल्लड आहे, तिच्यावरती लक्ष ठेवायला हवं. पोरी, त्या दिवसापासून तुझा बाप नजरे आड करत नाही तुला क्षणभर. लाडाची लेक लाखात एक, हवं ते कर. कुणाच्याही प्रेमात पडायच्या अगोदर फक्त एकदा तुझ्या आई वडिलांच्या प्रेमाचा विचार कर.